ना
भटणे झाले का? दिसत नाही का तुम्हाला? कायच्यात गुंग आहे?
कायच्यात गुंग आहे वाले.
चालले मोठे तर हट.
अरे का मलेच बोलत राहते का?
निरान खाले पाहिजे, बसाले पाहिजे.
काय म्हटलं असून बाई?
काही नाही, अजून काही पाहिजे का म्हटलं?
नाही नाही काही.
वाटत नाही अन्न खाल्लं तर आपलं स्वतःच ताट धुवून टाका म्हणून का सुनबाई कामात आहे म्हणून. खाते न जाते मास उरावर पाहिजे साराच्या सारं. अशी कशी भेटली माणशी बिकाजी म्हण का ताटही नाही धुत स्वतःच.
बाई, भांडी गिंडे धुवून टाकजो, येतो मी गावलीबाईच्या इथून.
हो हो जा, करतो. हो यायचं तर झालं आता. आता हे ननंदबाई आहे महाराणी साहेबा, उठली का नाही उठली काय माहित, जेवायला नाही विचारलं तिकडून नाही बोलन. ननंदबाई उठल्या का झोपल्यास आहे? उठा ना,
काय
जेवण करून घ्या म्हटलं.
मी तर सकाळीच जेवली, मला वाटलं काही कामच आहे काय.
नाही नाही, काय माहित का ज्याच्यासोबत चांगलं बोला ते निर वासवासच करते, मास नशिबी पडले काय ते सारेच्या सारे लोक. काजी नाही का?
वहिनी हे कपडे धुवून टाक जा बरं, धुवून टाक जा वहिनी तेवढे कपडे.
झोप ना तुम्ही, झोप नसन गेली तुमची.
आ म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, मी इथं कपडे धुवू, मला लेकराला टाकून थंड पाण्यात हात टाकू मी, याच्यासाठी आली काय मी इथं?
नाही जी माया असं म्हणणं नाही होतं. जा झोपा तुम्ही, मी धुतो ना कपडे, मी धुतो.
हा तेच म्हणून राहिली.
हा हा, आणखीन काय दिलं असं टाकाले? यायचंच करत राहा दिवस रात्र. जसं हिचीच डिलिव्हरी झाली, मी खाणं झोपणंच आहे तरी.
रिंगात आऊट आला का टायरात आऊट आला?
धुवा हे कपडे, मी नाही धुत.
हा
धुवा म्हटले कपडे,
मी धू कपडे?
नाही तर कोण धुवा? तुमच्या बहिणीने एवढे मोठे कपडे आणून माझ्या उरावर टाकले, धुवा तुम्ही कपडे.
आता मग धुना काय उरायलं? दोन चार दिवस धुतले तर काही बैकू राहिलं का?
तुमची आई अलग काम सांगते, तुमची बहीण अलग काम सांगते, मी काय काम करी का?
कामगारी नव्हे का वाले तर?
नाही काय दिवसभर काय मी कुत्र्यासारखं कामच करत राहत जाऊ काय?
लग्न कायले गेलं मग?
लग्न काय केलं तर मी तर पस्तावून राहील तुमच्यासोबत लग्न करून. एखादी असती तर उठून पळाली असती. मी स्वयं म्हणून टिकली तरी तुमच्या जवळ.
काय टिकली टिकली करू राहिली? चाल तुई दुसरी असती टिकली असती.
काय टिकली टिकली करू राहिली तर काय टिकत नाही. एकतरी आणून दाखवा टिकते का तर पहा मग.
अहो अशा तर दहा उभ्या करतो दहा.
मोठे दहा उभ्या करणार आहे तर एक तरी आणून दाखवा मग दहाची गोष्ट कर जा.
हा
अशी कशी टिकते तर मी पाहतो, आणि टिकली म्हणजे मी तिला माझी सौतन बनवून ठेवतो.
ठीक आहे मग, तोपर्यंत हे कपडे धुवून टाकू दे.
हे घ्या, मी कपडे धुत नाही.
अबे का पागल पागल झालास काय? एवढ्या टेन्शन मध्ये कोणी गेम खेळत असते काय?
अबे गेम नाही खेळू राहिलो, हे तर Binomoवर ट्रेडिंग करून पैसे कमावू राहिलो.
मग Binomo हे Binomo काय असते?
अरे हे एक Binomo नाही काय ट्रेडिंग गेमिंग ॲप्लिकेशन आहे, ज्याच्यावर ट्रेड करून पैसे कमावता येते.
हो काय?
हां बस इकडे सांगतो तुले.
पण याचा इंटरफेस तर मला समजलंच नाही.
अरे या Binomoचं इंटरफेस एकदम सोपा आहे आणि जे काही बिगिनर लोक आहे ना त्याला शिकासाठी डेमो अकाउंट दिले जाते, ज्याच्याहून नाही का तू ट्रेडिंग करणं शिकू शकतो आणि तू शिकल्यानंतर नाही का तू रिअल अकाउंटवरही जाऊ शकतो आणि ट्रेडिंग चालू करून पैसे कमवू शकतो.
पण मला त्या ट्रेड येतच नाही, करून दाखव बरं.
हे आलो आहे आपण रिअल इंटरफेसवर.
हां.
तर सगळ्यात पहिले आपल्याला अमाऊंट डिसाईड करायची आहे. अमाऊंट डिसाईड केल्यानंतर आपल्याला नाही का व्हॅल्यू सेट करायची आहे. व्हॅल्यू सेट केल्यानंतर आपण ग्रीनवर टच करू. तर इथं टायमर दिलेला आहे, टाईम होईपर्यंत थांबा लागते आणि डन, झाली आपली अर्निंग.
अरे वा,
आणि इथंच डिपॉझिटचं ऑप्शन आहे, म्हणजे तुला डिपॉझिटही करता येते, विड्रॉलही करता येते. हे बघ, याच्यापैकी कोणत्याही यू पी आयमधून तू नाही काही पैसे विड्रॉल करू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुझ्या फ्रेंडले तू Binomo share करशील, जर रेफर करशील तर तुला नाही का रिवॉर्डही भेटते.
अरे वा, एक नंबर.
आहे नाही का एक नंबर? Binomoला फाय स्टार रेटिंग सुद्धा भेटली आहे. म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर जा आणि डाउनलोड करा.
बरं, मी आता लवकर लिंक डाउनलोड करतो.
हां
बिलकुल बिलकुल. पण तुझ्या बायकोचं काय आले का?
अहो यार, त्या बायकोचं तर टेन्शन येऊन पडलं, काय करावं काही समजून नाही राहिलं. पण माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे,
कोणता?
तो जर प्लॅन सक्सेस झाला तरच बायको सुधरू शकते.
अभि पण प्लॅन कोणता आहे मला तर सांग.
अबे तुला सांगायची गरज नाही, तू आता डायरेक्ट डोळ्यानं पाहिजो. चल,
ठीक.
त्या फोन लावला होता ना तिले?
लावला तर होता, कोण नेली काय म्हणजे एवढ्या वेळची?
अबे लय वेळ झाला ना.
तुला पण एखादा फोन.
मी तिले?
हा हा.
अबे तुले माहित नाही का तिचं माझ्या थोडंसंही पटत नाही. ते थोडंसं भांडण झालं होतं, तेव्हापासून ती नाही बोलत नाही, मी नाही बोलत.
अबे तर मग तिला कायला बोलवला?
अबे ते आपली आहे, दुसरीले बोलवण कधी, तिले समजावून कधी, हे आहे तर समजून घेन, म्हणून तिले बोलवायला लावलं तुले.
यायला तर पाहिजे एवढ्या वेळची.
कधी येते हे होय का रे?
अबे हवेस तोय
माय तर लय स्मार्ट दिसू राहिली रे.
इकडे येऊन आली, इकडे येऊन आली.
सोडलं तेव्हापासून सुधारली वाटते. येऊ दे इकडेच. तूच बोलतो तिच्यावर, मी नाही बोलत. हा
कायले बोलवलं रे? सांग पटापट, जा लागते मला घराकडं.
म्या काय बोलवलं, या ना बोलवलं ना. तुम्ही पाहत बसा काय ते, मी थांबतो तिकडे.
कायले बोलवलं सांग पटकन, जा लागते मला घराकडं.
मी काय म्हणत होतो, बायको बनते का मी?
काय? अरे जाय रे बा तिकडं, मी नाही बनत बायको बायको. पहिले लग्न घेतलं करून आता सांगून राहिला काय तू?
अव्वा असलियत मध्ये नको, नकली नकली बायको बन म्हणून राहिलो.
अरे जाय रे बा, मी नाही बनत तुझी बायको बायको, काही सांगून राहिला काय?
अव समजून घे, सिच्युएशन अशी आहे. तुला तर माहित आहे ना ती माई बायको कशी आहे तर. तिनं रट लावून ठेवली आहे, मीच होय म्हणून टिकली, मीच होय म्हणून टिकली.
मला नको सांगू दे, तुमच्या मधात नका पाडू मला, मला जाऊ द्या.
अव आज तर तिनं असं म्हणलं का तुम्हाला जर दुसरी बायको भेटत असेल तर घेऊन या म्हणते, म्हणून फक्त एका दिवसासाठी बायको बन, तिला धडा शिकवायचा आहे.
धडा शिकायचं असेल तर घेऊन त्या शाळेवाड्यावर घे पुस्तक आणि शिकव तिले धडा. मला काय सांगून राहिला? मला जायचं आहे घरी आता,
अहो समजून घे ना, त्याशिवाय कोण समजणार आहे माय.
मला जायचं आहे रे घरी, मी चालली.
अहो ऐकून घे, एवढं काम कर फक्त, त्याशिवाय कोणी समजून नाही घेणार आहे माया.
मला वाटलं एवढ्या दिवसाने बोललं असेल तर काही चांगलंच काम असेल म्हणून.
अहो ऐकून घे, तुझ्या पाया लागतो, खरीच तुझ्या पाया लागतो.
अह मला जायला लागते रे, पागल झाला काय तू?
येऊ एवढं काम कर, नकली नकली बन लागते, ओरिजिनल नाही बना लागत.
जा भोकात. मॅट झाला का रे तू? काही सांगून राहिला?
अहो आता का पाया लागू का लोटांगण घालू तुझ्या समोर?
मला वाटलं एवढ्या दिवसाने बोललं असेल तर मला हरिकाला मी चाललेली मॅटवानी, तू तर काही सांगून राहिला रे.
अहो बस हे बाय, मी काही जास्त जास्त टाइम नाही घेत, फक्त एवढंच काम आहे, एवढंच काम कर.
नाही नाही मला नको सांगू, मला जायचं आहे घरी.
हे पाय मी मी लोटांगण घेईन.
काही लोटांगण घे फोटांगण घे, मला नको सांगू तू.
अहो किती बेसरम आहे तू.
हो घे लोटांगण घेऊन राहिला तर मला सांगतं की मी चालली घरी.
मी खरीच लोटांगण घेतो, तू ऐकशीलच नाही वाटते.
हो घे.
हे बाय, हे लोटांगण घेतो तुझ्यासमोर. हे घे, हे प्रदक्षिणा घालतो तुझ्या भोवती. हे घे. अहो ऐक ना, काय पाहू राहिली, कर ना, एवढंच काम आहे ना. आता तर लोटांगण घेतलं.
हा ठीक आहे ठीक आहे, उठ, झालं असं ना आता बनतो मी तुझी बायको, सांग पटकन.
तेच मला मला माहित होतं तू हो म्हणशील म्हणून. तर सगळ्यात पहिले एक गोष्ट ऐक, तुला घरी घेऊन जातो बायको बनून. माई बायको त्यासमोर किती काही रडन, किती काही भुकन तरी अडून राहायचं मनाचं, ते किती काही म्हणन घरी जाय तर जायचं नाही. हा समजलं?
ठीक आहे
हां. आणि एक अजून एक गोष्ट, आपण हार टाकू एकमेकाच्या गळ्यात, म्हणजे व्हिडिओ काढू तो बायकोला दाखवायला होते सबूत, नाही का?
ठीक आहे, हो चल, हो हो चल,
तयार आहे ना? चालन ना हार टाकला तर? तसा नाही टाकायला भेटला, असा तर टाकायला भेटन.
ठीक आहे
ह्या कुठे गेला गडी माया? होय, अरे हार घेऊन ये. चला आपण मंदिर इथंच आहे, इथंच लग्न करून टाकू. हा हा.
चल.
हे घे हा हार तू घाल.
थांब, पहिले बॅग ठेव तिकडं, घे.
हे घे हा हार तू घाल.
हे दे.
हा हे घे हा हार तू घाल.
हा
हम्म.
थांब थांब थांब, व्हिडिओ काढतो ना.
हा हा काढ.
व्हिडिओ व्हिडिओ.
अहो, टाक ना यार.
घे.
अहो, थोडसा प्रेमानं तर टाक. निघाला का रे व्हिडिओ?
हा निघाला निघाला. हा व्हिडिओ निघाला.
जमला?
हा,
घे रे, घे आता फोटो घे.
ओके
पडलाच नाही फोटो.
आला.
चांगला मला व्हॉट्सअपला पाठवतो, व्हिडिओ पाठवतो.
हो ठीक आहे ठीक आहे. हो हो हा जमलं.
जमला? चल झालं. ठीक आहे, बॅग घेते.
तूच पकड ना, केलं ना आता लग्न. चल आता.
नकली बायको आहे, असली बनशील का? पहिले डॉक्टर खराब सर.
काय होय होय, सत्कार गित्कार झाला का कुठे तुमचा?
ते काही नाही, त्यासाठी गिफ्ट घेऊन आलो.
माझ्यासाठी गिफ्ट?
हा
काय सांग ना.
नमस्ते.
हे कोण होय?
बायको दुसरी.
आ मॅडगीट झाले काय तुम्ही? कोण होय बा तू?
बायको आहे मी यांची, आताच लग्न झालं आमचं.
आताच करून आलो जस्ट. फुलही सोकाच आहे.
काय बायको बिको नाही, बायको तर मी होय याची.
तुम्ही होत्या, आता मी आहे.
बरोबर.
हम्म.
चक्कर आला वाटते.
हे पाहत बसतो तू, ये मला काय सांगतो.
हो बाई, काय झालं? काहून गेले? काय झालं बाई?
काय मी चक्कर येऊन पडली.
तृप्ती, अरे पाणी आण ना.
हा आणतो ना, आणतो. काही नाही, चक्कर आलं.
पाय ना सासूबाई, तुमच्या पोरानं काय केलं? हे दुसरी बायको आणली.
काहून रे, कोण होय ती पोरगी?
दुसरी बायको
पाय ना, लाज वाटते का यायले? मी असून घरी या दुसरीले आणलं.
उठ जाय, नेऊन दे तिले,
मी काल नेऊन देऊ, आताच लग्न करून घेऊन आलो मी.
नेऊन दे. एवढी चांगली सून आहे.
काही चांगली नाही आहे ते म्हणे. काय घाई सांगते तुला माहित आहे का? हो ना, तर तुले कपडे धुवायला लावून राहिली होती ते.
नाही नाही करायला लावत माई सून, चांगली आहे माई सून, चांगली आहे माई सून.
तुले नाही म्हणू शकली तर मले मले कपडे धुवायला लावून राहिली होती ते.
उठ, त्या पोरीला नेऊन दे.
घेऊन आलो दुसरी.
तोंड पोहोचू दे. कोण होय?
ती दुसरी वहिनी आहे. हा कशी
मोठी साजरी दिसते रे, मस्त आहे मस्त आहे.
हा चांगली आहे ना? नाही नाही आई, तू घरात जाय, आम्ही आमचं पाच बशीन.
नेऊन दे.
जाय तू घरात जाय जाय जाय. हा ना, जा.
तशी मला झोप येऊ राहिली.
तू काय म्हणे, दुसरी बायको भेटत असेल तर आणून दाखवा. हे पाय, दुसरी बायको आणली आणि तू काही काम नाही, तू चालली जाय गावले.
पातीले घरात राहू देतो का तर मी बी काऊन नाही राहील म्हणजे?
काऊन नाही राहीन? लग्न करून आलो.
मी लग्न करून आली होती म्हटलं.
हा मग तू काय म्हणे, त्याच मंजुरी दिली होती ना?
हा काय म्हणत म्या मंजूर दिली काय तुम्ही कोणाला घेऊन यान का घरात?
कोणालाही नाही. पाय किती सुंदर आहे, तिच्या लटा पाय आणि तू पाय.
पाय ना लटा कशी असो मी.
चल.
कुठे चालले?
काय
वा बाहेर.
अरे बापरे, तिथं तांडव चालू आहे. मी जर का अंदर गेलो तर हे मलेच घसायचे होय. इथंच थांबतो पहा, जाऊ दे ना.
काय बाहेर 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 काय काय भूत?
माझ्या घरात नाही पाहिजे भूत कुठचं म्हणलं का चल.
लग्न करून आलो मी. चल तू जाय, चल तू जाय. ए तिले कुठे घेऊन चालली?
पहा ना तुमची बायको काय करून राहिली.
माझ्या घरात नाही पाहिजे कोणी मला, माझ्या घरात नाही पाहिजे.
अब
नेऊन काय येईल तिकडे बाहेर.
झालं असं तू या लेवडची ऐकून राहिली ऐकून राहिली तुला सोलून राहिली तू. तू जसं लग्न करून आली ना, मी लग्न करून आली.
हा तू काय म्हणे, तुम्हाला जर भेटत असन दुसरी तर घेऊन या म्हणे ना. तर मग मला भेटली, मी घेऊन आलो. तुले राहत असन तर राह, नाही तर चालली जाय. माझी बायको आहे आणि मी आहे.
मी काही म्हणेन ना तुम्ही काही करान काय? मी म्हणेन तुम्हाला विहिरीत उडी टाका, तुम्ही विहिरीत उडी टाकान काय?
हाव
हाव तर मला नका सांगू, हे घरात वज पाहिजे नाही मला. इले जाऊ नाही देत घरात.
आता लावला तर लावला अंगाला हात, आता लावायचा नाही.
तिथं नेऊन टाका ते वज.
हा तर माझ्यासोबत आणलं, मी माझ्यासोबत ठेवीन. चल
माया घरात नाही पाहिजे, जा तिकडं. कुठं आहे
कोण आलं तर पाहतो मी. चल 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 दे चल.
पाच बसा कोण अडकते तर मी पाहिजे.
बस बोंबलत बस बस.
उघडा नवा, मी ना तर मजाक केली होती आणि तुम्ही एवढी सिरियस घेतली आणि ते दुसरी बायको घेऊन आले. आता नाही करणार ना, आता काम करतो मी.
का हो कशी लाईनवर आली? हा तशी ऍक्टिंग भली चांगली करतो तू.
हम्म.
किती तरात दे मले, तुला माहित आहे काय?
घे ना, माझ्या संग लग्न केलं असतं तुम्ही एवढा त्रास नसता दिला. मर आता,
हो त्याचसोबत केलं असतं चांगलं झालं असतं. ते असं ढोपटी बेलनं मागत नसतं लागलं.
उघडा नवा.
अरे जा तिकडे, मी ना उघडत दरवाजा.
पहा मी तुम्हाला आखरीच सांगत आहे, उघडाच असेल तर उघडा आत्ताच ना, तुम्ही इथंच आत्ताच फाशी घेतो.
फाशी घेतो म्हणते.
मरू दे ना.
मरू दे ना, पागल आहे का तू? बायको ते माई, आपल्याला फक्त धडा शिकवायचा होता तिले. खरीच तर नाही मरण.
मग तेच म्हणलं ना, मरू दे.
उघडा तुम्ही, नाही उघडत ना थांबा तुम्ही आता. आता तर मी फाशी घेतो, काही झालं तरी काही हो. ह्या माणसाला दाखवतोस आता मी कसं राहते दुसरं लग्न करणं तर.
तू थांब आता, मी खिडकीला फाशी घेतो. हे तोड कसं दुसरं लग्न करणार आहे तर मी पाहतोच आता. घ्या आता, होईना तर तुमच्या मनाचं.
अहो, हे फाशी घ्यायची गोष्ट करू राहिली,
घेऊ दे,
मरण तर नाही?
मरू दे ना मग.
नाही, मरण खरीच.
काही झालं तरी फाशी घ्याले लयच झाले या माणसाचं आता.
अरे खरोखर फाशी, अरे खरोखर फाशी घेऊन राहिली का?
जा तिकडं, मला नका सांगू, जा, मला नका सांगू. नाही नाही नाही, तुम्ही काही गमत नका करू.
नाही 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 नाही. अहो गंमत केली, गंमत गंमत.
ठेवा आता ह्या लष्टाने इनलेस तुम्ही सोबत.
लढता.
नाही नाही, आता मी फाशीच घेतो.
अहो अहो का मॅड झाली का?
नाही, मला नका सांगू, रात बसा तुम्ही हिच्यासोबत आता, मला नका सांगू.
अहो खरीच फाशी, अहो फाशी नको, फाशी नको, फाशी नको घेऊ.
जा, मला नका सांगू. नाही नाही नाही, मला नका सांगू.
अहो अहो फाशी, अहो शांत होय. हे सगळं ढोंग होय, म्या काय खरोखर लग्न नाही केलं. विचारून घे तिले.
काय हे ढोंग वय?
हा
तुम्ही लग्न केलं ढोंग वय का?
फक्त तुले धडा शिकवासाठी आम्ही नाटक केलं है ना.
काय कायचं नाटक? खरोखर लग्न केलं आम्ही.
अहो झाली ऍक्टिंग, आता आपली ऍक्टिंग बंद कर, खरं खरं जे आहे ते सांग.
काय कायचं नाटक? खरोखर लग्न केलं आम्ही.
अहो झालं, संपलं ना, जे खरं खरं आहे ते सांग.
खरंच तर सांगून राहिली, लग्न झालं आमचं. हे खोटे बोलून राहिले आता.
अहो ऍक्टिंग बंद कर, झालं ना, समजलं ना तिले आपण नाटक केलं होतं ना लग्नाचं. खरं खरं सांग तिले, सांग तिले.
आम्ही लग्न केलं मंदिरात जाऊन. हे पहा तुम्ही मंगळसूत्र.
अहो का भयाड झाली का?
बापरे, याच्यात तर भल्लं बिघडून आलं.
खरं खरं सांग ना तिले, मारन ना ते.
मग मला काय सांगता तुम्ही? पाहत बसा तुमचं, पण आपण तर लग्न केलं.
अरे देवा, अहो तू तू शप अहो तू शपथ नाही केलं लग्न, सगळं नाटक आहे, सांग ना वहिले.
काही नका सांगू मला, मी मरून जातो आता, मला नका सांगू.
काय सांगू, तुम्ही पाहत बसा तुमचं. मी तुझी बायको आणि तू माझ्या नवरा आहे आता.
ओ ओ भयाड झाली का तू? फालतू अंगावर पडशील का?
तर तुम्हालाच फाशी देऊ आता?
अहो फाशी, अहो खरीच ना नाटक केलं नाही, विचार तिले नाटक केलं.
हा हा नाटक कळलं
ओ बाई, माझ्या नवऱ्याला हात नका लावू तुम्ही.
अहो होय बाई, तुझे राहू दे, राहू दे तुझ्या.
चला आता,
कायचा नवरा तुया होय वा? हा काय वा तुया नवरा होय?
मायाच नवरा आहे तो आता, तुया होता.
हा माझ्यासोबत लग्न केलं चार चौघात मले आणलं, तू चालली मोठी मंदिरात
अरे यार,
मग आता मला आणलं
अहो हे
सांगू राहिली का मले?
ना तू ना.
हे सगळं नकली केलं होतं नाटक.
हे कायचं नकली नाटक वे?
हा
अरे तू काहून अशी पलटली?
पलटली म्हणजे खोटं बोलून राहिला आता माणूस.
मा नवरा म्हणते ना का नाटक झालं म्हणून, तर झालं असं ते नाटक.
काही नाटक नाही झालं, आता आमचं लग्न झालं.
मा मित्र आहे, मा मित्राला विचार, त्याला त्याला विचार, त्याला
त्याला
जा जा बोलवा
बोलवतो.
काय विचारून राहिले तुम्ही?
त्याले.
होय चल इकडे. अबे ते प- ते ऐकून नाही राहिली, ते खरोखर लग्न.
हट रे बा, मला काय पाडून आला मधात.
अबे तिला सांगते सही नाटक करू राहिलं मग.
अह, अह, तू बायको डेंजर तर आहेस आहे, ते त्याच्यापेक्षा डेंजर आहे. ते तुम्ही पाहत बसा. अह, अबे मी नाही येत.
अबे चल मासो, अबे सांग, एवढं सांग नाटक होतं.
अह, अह, अबे मी नाही येत. अबे नाही, नाही, नाही.
अबे नाटक होतं.
अह, अह, हट रे बा, मी नाही येत.
अबे अबे तिला सांगते सही नाटक केलं.
अह, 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 मी चाललो, मी चाललो.
अरे त्याच टाकला तर माझ्या पोरीचा व्हिडिओ,
कोणता व्हिडिओ?
त्याच टाकला तर माझ्या पोरीचा व्हिडिओ लग्नाचा.
मॅ मॅ तरी टाकला कोणता व्हिडिओ?
कुठं आहे माझी पोरगी?
मला काय माहित कुठं आहे तर.
त्याच पाठवला ना मला व्हिडिओ, माझ्या पोरीचा व्हिडिओ त्याच पाठवला लग्नाचा.
कोणता व्हिडिओ मला नाही माहित ते. हे इकडे पोरगी अंदर जा तुम्ही अंदर, काय चालू होतं पाहत बसा तुम्ही.
नाही ना, तू खोटं बोलू ना, तू खोटी बोलू राहिला ना.
तुझ्या नवरा नाही, माया नवरा होय बाई, तुझ्या नवरा नाही होय.
अहो मी इथं
का रे माझ्या पोरीसोबत लग्न कसं आहे केलं त्या?
हा अरे तुम्ही कोण बाबा?
बाबा तुम्ही
अरे लग्न नाही केलं ते, फक्त बस ऍक्टिंग करू राहिले, ऍक्टिंग.
खोटं बोलून राहिले, आम्ही लग्न केलं.
मी काय लग्न करणार आहे का तुमच्या पोरीसोबत? घेऊन जा तुमच्या पोरीले.
का हो बे, खरं आहे का हे?
काही ऍक्टिंग वॅक्टिंग नाही आहे बाबा, आम्ही खरंच लग्न केलं.
हा
नवरा आहे माया. आणि हात काढा तुम्ही आता.
अरे बाबा समोर तर खरी बोल.
खरंच तर बोलून राहिली. हे पहा, जास्त करत असाल तुम्ही पोलीस कंप्लेंट करून टाकीन.
तुझी कशी काय हिंमत झाली याच्यासोबत लग्न करायची?
माझ्यासमोर बोलू नका तुम्ही.
का हो बे, तुला काहीच नाही वाटलं का याच्यासोबत लग्न करायच्या वेळेस?
अरे लग्न केलंच नाही काका, म्या सगळं नाटक होय.
नाटक केले बाय, खरोखर लग्न केलं आम्ही. हे पहा, आता जर तुम्ही जास्त करत असाल तर पोलीस कंप्लेंट करीन मी.
अरे बा नाटक केलं ना. अरे बापा समोर तर खरी बोल, सांग ना इले.
खरीच तर बोलून राहिली मी.
मी काय सांगू? तुम्ही नाटक करता आणि मला सांग म्हणता काय?
अहो नाटक करून लग्न आलं काय बाई, तू घेऊन जा इले तुमच्या पोरीले. हे काही नाही, हे सगळं नाटक होय.
कायले आता मी नाही बाबा, तुम्ही जा, मी येतो.
ठीक आहे ठीक आहे, नाटक होय सारं. हे
तुम्ही जा बाबा आता घरी, मी पाहतो आता.
हे पोरीले घेऊन जा तुमच्या.
मी कायले जाऊ, हेच माझ्या घर बे आता. आपण लग्न केलं आता.
हे बरोबर नाही केलं पोरी, त्या त्या आमचा काहीच विचार नाही केला. याच्यानंतर आमच्या दरवाजात पाय नाही टाकायचा त्या.
अरे तुमच्या पोरीले तर घेऊन जा. कसं बाप आहे तुया.
घे ना आता, वागवा हे, वागवा. तुम्हालाच पाहिजे होतं हे सगळं. घ्या, वागवा आता इले.
अहो मी तुला वाटते का मी लग्न करणार म्हणून तिच्यासोबत?
हो, तुम्हाला लग्नच करायचं होतं ना, तुम्हाला दुसरी बायकोच पाहिजे होती.
मला नाही पाहिजे होती, मी हे सगळं नाटक केलं. तू सांगितले लवकर.
काय सांगू खरं खरं, तुम्ही माझ्या नवरा आणि मी तुमची बायको आहे आता. ते मला काय सांगू, पाहत बसा आता.
घे ना आता, घ्या आता वाजवा.
म्याळ
तुम्ही जर इले उद्यापर्यंत घराच्या बाहेर नाही काढलं ना, मी खरंच फाशी घेईन उद्या.
अवा
आणि तुम्ही जर मला घराच्या बाहेर काढले तर मी फाशी घेऊन मारीन.
अवा तुका म्याळ आहे का?
हट, मला जाऊ दे पहिले.
इले काय मायात नवरा भेटला होता काय माहित लग्न कराले.
साला कुठं जाऊन फसलं, काय करायचं होतं काय झालं? तू इकडे, तू मला सांग, म्या तिच्यासोबत लग्न केलं हे तुले माहित होतं, हे मला माहित होतं, आणि त्या पोरीले माहित आहे.
हा हो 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 मी तोच तो विचार करून आलो.
हिच्या बापाले कसं काय माहित पडलं? मग त्या ग्रुप गिरुपवर टाकला का मॅस तो व्हिडिओ?
नाही ना, कोणालाच नाही पाठवला. व्हिडिओ काढला होता.
तो कोणाला पाठवला का?
नाही, तुलाच तर पाठवला होता.
मग मला पाठवला?
हा हे बाय.
पाहू दे.
विजय खंडारे.
कुठं पाहू दे.
हे तुलाच पाठवला.
हे विजय खंडारे वगैरे.
हे बा बरं, विजय खंडारेच काय?
हे हे नाव विजय खंडारे वगैरे वाच बरं बरोबर.
अबे ते विजय कुंभार आहे, हा तिचा बाप आहे.
अबे मग तुला वाचताही नाही येत काय? माही का मयत मयत मयत.
अबे.
तर नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल.
तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझी ऍक्टिंग तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा.
हा, आणि आज जो व्हिडिओ झालेला आहे तो आज आमचा नवीन CAMERAMAN होता शंतनू, आणि आणि आजचा पूर्ण व्हिडिओ यानंच शूट केला आहे. आणि हे जे आहे यांनी बापाचं कॅरेक्टर केलं आहे, हे नवीन जुळले आहे आमच्या टीममध्ये, तर त्यांची ॲक्टिंग तुम्ही सांभाळून घ्या. आणि बाकीचं माझ्या जावई बोलते.
आणि मी व्हिडिओ दिसलो नाही हे तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये.
लाईक करा.
व्हिडिओत नव्हते पण यांची ॲक्टिंग कशी वाटली सांगा.
हा,
माझ्या बहिणीची ॲक्टिंग मस्त होती. तर तुम्हाला हां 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 त्याही त्याही नवीन जॉईनिंग आहे आमच्या टीममध्ये, त्यांची आता नवीन नवीन आता ट्रेनिंग चालू होणार आहे, तर सांभाळून घ्यावी.
सासूबाई मस्त हसत होत्या, खूप चांगली ऍक्टिंग केली.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला
आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हां सबस्क्राईब करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद, बाय बाय.
करा करा करा.
चल जा घरी आता.
हां हां चला, हां चला, धन्यवाद धन्यवाद.
झालं का?